केंद्र सरकारच्या कृषी कायद्याविरोधात विविध राजकीय पक्ष, विविध संघटना एल्गार पुकारून आंदोलन करीत आहेत. मात्र दोंडाईचा येथील माजी सैनिक युसुफ खाटीक यांनी या कायद्याविरोधात सेवेत प्राप्त केलेले शौर्य पदक तहसीलदार सुदाम महाजन यांच्याकडे सोपवून सदर शौर्य पदक केंद्र सरकारला पाठविण्यास सांगितले. दोंडाईचा येथे जय जवान जय किसान अशा घोषणा देत आज दोंडाईचा येथील युसुफ उस्मान खाटीक या सेवानिवृत्त सैनिकांनी आपल्याला मिळालेली सर्व पदक केंद्र शासनाच्या कृषी कायद्याच्या निषेधार्थ अप्पर तहसीलदार सुदाम महाजन यांच्याकडे स्वातंत्र्य सैनिक धनसिंग हिलाल गिरासे, नानाभाऊ पाटील, श्रीमती नैना प्रकाश अहिरे यांच्या उपस्थितीत सुपूर्द केले. याप्रसंगी त्यांच्या समवेत माजी नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र देशमुख, गुलाबसिंग सोनवणे, माजी उपनगराध्यक्ष तथा रिपाईचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रामभाऊ माणिक, शिक्षण मंडळ माजी सभापती नाझीम शेख, अमित पाटील, सामाजिक कार्यकर्ते घनश्याम राजपूत, व्ही जी पाटील, जितेंद्र तिरमले, आबिद शेख, दिलीप माणिक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गुलाब पाटील, दगडू सोनवणे, शिवाजी पाटील, भालचंद्र पाटील, वीरेंद्र गोसावी, ॲडव्होकेट प्रमोद मराठे, दौलत सूर्यवंशी, रईस बागवान, नानजी अहिरे, प्रताप भोरे, हाजी जावेद, शकील भांड, इम्रान शहा आदी उपस्थित होते. राहणार गरीब नवाज कॉलनी दोंडाईचा हे सेवानिवृत्त सैनिक असून आपल्या उदरनिर्वाहासाठी शेती करीत आहेत. माजी सैनिक म्हणून देशहितासाठी देशाची व राष्ट्राची सेवा मी केली. चौदा डिसेंबर एकोणावीसशे एकाहत्तर रोजी भारत पाकिस्तान युद्धात भारताला अभूतपूर्व यश मिळवून दिले होते. यात मी सहभागी होतो. या युद्धात चांगली कामगिरी केल्यामुळे पाच पदक तसेच एक विदेश पदक व एक संग्राम पदक मिळालेले आहे. आज रोजी मी हे सर्व पदक स्वखुशीने केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या कृषी कायद्याच्या निषेधार्थ एक सुजाण जागृत किसान या नात्याने निषेध म्हणून सन्मानाने मला मिळालेली सर्व पदक परत करीत आहे. कृषीप्रधान असलेल्या आपल्या देशात जर शेतकरी व शेतीला किंमत नसेल तर मला या मिळालेल्या सर्व पदकांची आवश्यकता नाही, कारण मी एक शेतकरी पुत्र आहे. मला उर्वरित आयुष्यात उदरनिर्वाहासाठी कायमस्वरूपी शेती करायची आहे. देश सेवेसाठी जसे मी देशाचे रक्षण केले त्याप्रमाणे आता देश बांधण्यासाठी आपल्या सर्वांसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी हे पदक परत करीत आहे. शेती आणि कष्टकरी शेतकरीचे बाजारीकरण होत असल्याने हे मला मान्य नाही. माजी सैनिकांच्या व शेतकऱ्यांच्या भावना केंद्र शासनाला कळवाव्यात अशी विनंती युसुफ खाटीक यांनी केली आहे.
अ, युसुफ उस्मान खाटीक दादा आणि इथं जमलेले सगळे माजी सैनिक आणि त्यांना समर्थन देणारे विविध पक्ष संघटनांचे कार्यकर्ते, अध्यक्ष वगैरे, पत्रकार बंधू, आज हे जे निवेदन दे- देण्यात आलेलं आहे हा एक आगळा वेगळा प्रयोग आहे. माझ्या आतापर्यंतच्या वीस पंचवीस वर्षाच्या नोकरीमध्ये असं पदकं कोणी परत केल्याचं मला स्मरत नाही. हा सरकारवरचा संताप नाही, तर सरकारकडचा एक आपली एक चांगली अपेक्षा आहे. हा लाडीक असा आग्रह आहे आपला आणि आपला आग्रह नक्कीच शासनापर्यंत पोहोचवण्याची मी आपल्याला हमी देतो.
धन्यवाद सर.
ये सब जो आज <clears throat> कृषी कायदा जो तीन केंद्र सरकार ने अपने शेतकरी के ऊपर जो ला, लाद किया है, उसको शेतकरी लोगों ने आंदोलन दिल्ली में इक्कीस दिन हो गए आंदोलन कर रहे हैं, पर केंद्र सरकार वो कृषि कायदे रद्द नहीं कर रहे हैं। और जो भी माजी सैनिक है उनके वो आरपी के लिए जो छह महीने से जंतर मंतर में बैठे हैं, उनके लिए भी केंद्र सरकार ध्यान नहीं दे रही है। इसलिए जो भी यानी रिटायर फौजी है, जो इकहत्तर में जो देश के लिए मेडल मिला है, जो गेम में बोलो का कुश्ती में बोलो, जो भी मेडल मिला, मिला है वो जवानों ने सब यानी मतलब केंद्र सर, सरकार को ये मेडल वापस कर रहे हैं। तो इसलिए गवर्नमेंट ने अभी भी किसानों के लिए और जय जवानों के लिए यानी मतलब विचार करके उनका मानधन देना चाहिए। शुक्रिया। जय हिंदुस्तान, जय महाराष्ट्र।